पत्ता विचारण्याचा बहाणा करून एका ज्येष्ठ महिलेला कारमध्ये बसून घेऊन जाऊन डोळ्यात चटणी टाकून लुटणाऱ्या एका पुरुष व महिलेला अशा दोघा आरोपींना टेंभुर्णी पोलिसांनी जेरबंद केले असून हे आरोपी दैनंदिन खर्चासाठी सोलापूर जिल्ह्यात जबरी चोरीचे गुन्हे करत होते.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदे मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
याविषयी माहिती देताना पोलीस निरीक्षक नारायण पवार म्हणाले की, शकुंतला शिवाजी देवकर वय वर्ष पासष्ट, राहणार खांडवी, तालुका बार्शी ही ज्येष्ठ महिला बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तिच्या मुलीला भेटण्यासाठी बार्शी येथून एस टी बसने टेंभुर्णी येथे आली होती. दुपारी सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास त्या एस टी बस स्थानकाजवळील बेंबळे चौकात रिक्षाची वाट पाहत थांबल्या असताना त्यांना एका पांढऱ्या रंगाच्या कारमधून आलेल्या एक पुरुष आणि महिलेने प्रथम अकलूजला जाण्यासाठी रस्ता कोठे आहे, तुम्हाला कोठे जायचे असे विचारले. तेव्हा शकुंतला देवकर यांनी करमाळा चौकात जायचे आहे असे म्हणत चला तुम्हाला करमाळा चौकात सोडतो असे म्हणून त्यांना कारमध्ये बसवून घेतले. या आरोपींनी त्यांना करमाळा चौकात न सोडता इतरत्र फिरत घेऊन जाऊन त्यांच्या डोळ्यात चटणी टाकून त्यांच्या अंगावरील सोन्याचे गंठण, बोरमाळ, फुले, जुबे, बुगड्या असे पस्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हाताने ओढून घेतले. त्यावेळी शकुंतला देवकर यांच्या कानाला गंभीर दुखापत होऊन त्या जखमी झाल्या. यावेळी त्यांच्याकडील पन्नास हजार रुपये व दोन मोबाईल फोन असा एकूण दोन लाख नऊ हजार पाचशे रुपये किमतीचा ऐवज जबरीने चोरून नेला होता. त्याबाबत टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांच्याकडून टेंभुर्णीसह पंढरपूर ग्रामीणमधील दोन व माळशिरस पोलीस ठाण्याच्या हद्दीत केलेल्या चोऱ्या उघडकीस करण्यात पोलिसांना यश आले आहे. विशाल उर्फ भैया बाळासाहेब शिंदे वय वर्ष चोवीस, राहणार वाखरी, तालुका पंढरपूर व सुषमा सागर कांबळे वय वर्ष पंचवीस, राहणार मंगळवेढेकर नगर, पंढरपूर या दोन आरोपींनी हा गुन्हा केला असल्याचे निष्पन्न झाले असून पोलिसांनी शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले असता त्यांनी हा गुन्हा केल्याचे कबूल केले आहे.
या आरोपींकडून साठ पॉईंट पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, अकरा हजार रुपये रोख व गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट कार असा एकूण सात लाख तेवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे, अशी माहिती टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी दिली. पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील गाधेगाव येथे एका वृद्ध महिला अशाच प्रकारे गाडीत बसून घेऊन जाऊन तिच्या गळ्यातील, कानातील अकरा पॉईंट पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरल्याचे कबूल केले. तसेच पंढरपूर ग्रामीण हद्दीतील वाडी कुरोली येथे अशाच प्रकारे वृद्ध महिलेला गाडीत बसून तिच्या डोळ्यात चटणी टाकून तिच्या गळ्यातील, कानातील दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरून नेले. तसेच माळशिरस पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका वृद्ध महिलेला अशा प्रकारे कारमध्ये बसून घेऊन तिच्या डोळ्यात चटणी टाकून तिच्या गळ्यातील, कानातील सोन्याचे दागिने चोरी केल्याचेही त्यांनी सांगितले.